तर नमस्कार मित्रांनो, तर मी काल मला आहे ना दोन मी भांडी मागवली होती, ॲक्च्युली तीन, दोन <clears throat> स्टीलची भांडी होती, म्हणजे पातेले होते स्टीलचे ठोक्याचे, आणि एक पितळेचं वाडगं मागवलं होतं, मोठं असं दोन लिटरचं होतं ते साधारण. मी आता घरामध्ये आहे ना म्हणजे सगळ्या वस्तू म्हणजे स्पेशली जे जर्मनची भांडी आहेत ना ती काढूनच टाकलेली आहेत. माझ्याकडे ट्रायप्लायच्या दोन कढया आहेत आणि आता मी सध्या मागवले आहे ही दोन प्रकारच्या पितळेचं एक आणि एक स्टीलचं परत कढई मागवले आहेत. म्हणजे घरामध्ये मी जवळपास आता ना स्टीलचा जास्त वापर आहे, पण पितळ आणि तांबं पण वापरलं पाहिजे. तर तांब्याची माझी टाकी तर आहे, त्यात मग आम्ही पाणी भरतो आणि तेच पाणी पितो, तर ते पण शरीरासाठी चांगलं असतं. आणि हे पितळेचं आहे ते पण पितळला मी कढई त्यांनी कढई क कलई करून पाठवलेलंच आहे ते. तर ते मला वाटतं एक साधारण सात आठ महिन्यांनी पुन्हा कलई करावी लागेल, ते मी करेल. तर त्याच्यामध्ये मी काल जेवण बनवलं होतं, मटकीची उसळ केली होती, त्याच्यात खूपच छान रस्स्याला चव आली होती. म्हणजे ते मंद शिजतं पण चव त्याला एकदम छान येते त्याच्यामध्ये, जर मसाले जसे आहेत तसे राहतात त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही त्या भांड्यामध्ये जर एखादी वस्तू ठेवली फ्रीजमध्ये, समजा एखादी डा डाळ उरलेली असेल रात्रीची, ती डाळ तुम्ही त्याच्यामध्ये ठेवून द्या आणि दुसरं एका ॲल्युमिनियमच्या ह्याच्यामध्ये डाळ ठेवून द्या, तर ती डाळ तुम्हाला खराब झालेली दिसेल, त्याचा रंग बदललेला दिसेल. पण जे पितळेच्या जे ठेवलेली भांडीमध्ये ठेवलेली डाळ असेल ना ती चांगली जशीच्या तशी राहते दोन तीन दिवस. पण आपण काय तेवढे दिवस ठेवत नाही म्हणा, पण मी एक सांगते तुम्हाला की पितळ आणि तांबं झालं किंवा स्टील झालं, ही भांडी जी आपण वापरतो त्याच्यातून तो जो धातू, तर असं बोललं तरी ते धातू थोडा थोडा त्याच्यामध्ये जातच असतो. तर ते जे धातू आहे तांबं पितळ झालं म्हणा, तर हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. त्यामुळे मी ह्या भांड्यांचा वापर आता माझ्या जेवण बनवण्यामध्ये वगैरे करते आहे, चालू केलं आहे मी ते. कारण जसं आपल्याला कळतं तसं तसं आपण ह्या गोष्टी बदलल्या पाहिजे. कारण पूर्वीचे लोक जे करायचे ना ते योग्यच असायचं, त्यांच्या प्रत्येक गोष्टी म्हणजे मला आता पटतात आहेत. इवन आपण लोखंडाच्या तव्यावरती जेव्हा चपात्या वगैरे करतो त्यासुद्धा चांगल्या असतात, पण ते कसं त्याची काळजी घ्यावी लागते, योग्य काळजी ते पण घेऊ शकतो मातीच्या भांड्यामध्ये वगैरे पण. तर आता मला एक मातीचं भांडंसुद्धा मागवायचं आहे, मातीचं असं टोपलं वगैरे मागून घेईल मी. आणि तर उरलं आता हे पितळेचं आणि स्टीलचे ते जे भांडे ते मी तुम्हाला आता दाखवते व्हिडिओमध्ये, तुम्ही बघून घ्या. तुम्ही पण जमलं तर ह्या वस्तू ज्या ॲल्युमिनियम आहे ते घरातून काढून टाका आणि शक्य होईल तर पितळ, तांबं, स्टील ह्या वस्तूंचा वापर तुम्ही आपल्या जेवणामध्ये जेवण बनवण्यासाठी करा, हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तर बघा माझे हे जी भांडी आहे ती मी टाकते आता, दाखवते तुम्हाला.
ओके, हो. समोरून दाखव, समोर समोर समोर. तर कशी वाटली माझी भांडी वगैरे तुम्हाला, तर कमेंट करा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा आणि स्टे हेल्दी, स्टे फिट आणि शक्य होईल तर या भांड्यांचा वापर आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये आता चालू करा, कारण आजच्या युगामध्ये आपलं हेल्थ खूप महत्त्वाचं आहे. आपण व्यवस्थित राहू तर आपली येणारी पिढी व्यवस्थित राहणार. आणि ॲल्युमिनियम शक्यतो टाळा, ॲल्युमिनियमला बंदीच घाला आता सध्या तरी. तर माझ्या व्हिडिओजला लाईक करा. बाय मित्रांनो.